नमस्कार, BAKHARLiveमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बखर लाईव्हचा कौल कुणाचा, कौल कुणाला या दुसऱ्या भागामध्ये आपण अ, सर्व प्रेक्षकांचं स्वागत करत आपण एक खूप मोठी बातमी आहे या एकूण निवडणुकीतली मतमोजणीतली. भारतीय जनता पक्षानं दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी कलांच्या पातळीवरती एकशे पाचचा टप्पा ओलांडला. मला असं वाटतं दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाला एकशे पाच आमदार भारतीय जनता पक्षाचे निवडून आले होते आणि त्यानंतर आत्ता पहिल्यांदा एकशे पाचचा आकडा कलांमध्ये का होईना भारतीय जनता पक्षाने क्रॉस केलेला आहे. दुसरीकडं शिंदेच्या शिवसेना अर्धशतक पार केलेलं आहे, पन्नास आकडा पूर्ण केलेला आहे. अजित पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस तेहतीस, काँग्रेस एकतीस, ठाकरेंची शिवसेना चौतीस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस तीस असा आत्ताचा हा कल आहे. इतर आणि अपक्ष मिळून पाच जण आघाडीवरती आहेत. मला असं वाटतं की भारतीय जनता पक्षाच्या दृष्टीनं कलांच्या पातळीवर जरी विचार केला तर ही फार मोठी अचिव्हमेंट आहे. ज्या पद्धतीनं निवडणुकीच्या आधी भारतीय जनता पक्षाची परिस्थिती होती, प्रत्यक्ष गेल्या महिन्या दोन महिन्यामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी उमेदवार देताना ज्या जी काळजी घेतली, जे वातावरण तयार केलं, महायुतीतल्या इतर पक्षांबरोबर जो समन्वयानं काम केलं, मला वाटतं त्याचा फायदा सर्वाधिक भारतीय जनता पक्षाला झालेला दिसतो. एकूण जो परफॉर्मन्स आपण बघितला तो तो भारतीय जनता पक्षाचा या क्षणी कलांमध्ये तरी दिसतो आहे. एकशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे पाच महायुती, एक एकशे अठ्ठ्याऐंशी पैकी एकशे पाच भारतीय जनता पक्ष, शिंदे शिवसेना पन्नास आणि अजित पवार तेहतीस. दुसरीकडं महाविकास आघाडी एकूण पंच्याण्णव ठिकाणी आघाडीवरती आहे. त्यामध्ये काँग्रेस एकतीस, शिवसेना ठाकरे एक चौतीस आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस तीस ठिकाणी. मला असं वाटतं एकूण दोनशे अठ्ठ्याऐंशीचा जो कल आहे त्याच्यामध्ये एकशे अठ्ठ्याऐंशी महायुती आणि महाविस महाविकास आघाडी पंच्याण्णव जागांवरती आघाडीवरती आहे.
अ, सर, एकशे पाच जागांवरती भाजप आघाडीवर आहे. तुम्ही जसं म्हणालात, अ, एको दोन हजार एकोणीसचा आकडा भाजपने गाठला. हे यश जे आहे, मी दोघांनाही प्रश्न विचारते, हे यश तुम्ही कसं बघता महायुतीचं?
मला असं वाटतं की लोकसभा निकालानंतर लोकसभेच्या निकालातनं धडा घेऊन भारतीय जनता पक्षाने ज्या पद्धतीनं जागांचं वाटप केलं, विदर्भामध्ये जे नुकसान गेल्या विधानसभेला झालं होतं, त्यानंतर महा लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा ज्या चुका झाल्या होत्या विदर्भातल्या संदर्भात दोन हजार एकोणीसला विशेषतः ज्या चुका झाल्या होत्या त्या सगळ्या चुका विदर्भासह सर्व महाराष्ट्रातच त्यांनी सुधारल्या पक्ष म्हणून. आणि दुसरीकडं महायुतीतले जे घटक पक्ष आहेत, शिंदेची शिवसेना, अजित पवार असतील किंवा अन्य छोटे घटक आहेत, या सगळ्यांना बरोबर घेऊन समन्वयानं काम केल्याचा मला वाटतं हा फायदा आहे. लाडकी बहीण योजनेचा फायदा तर झालेला दिसतो आहेच, मात्र महायुतीतल्या तीन नेत्यांचा समन्वय हे सगळ्यात मोठं कारण मला भाजपच्या या यशात आणि एकूण महायुतीच्या यशामध्ये दिसतंय.
अ, अविनाश सर, तुम्हाला पण अ, तोच प्रश्न विचारतीये. मुळात भाजपनी जे कमबॅक केलंय ते एकशे पाच जागांवर अ, ते स्थिर होत आहेत. शिंदे सेनेंनाही पन्नास आणि अजित पवारांना तेहतीस. महायुती म्हणून एकशे शहाऐंशी जागांवरचा हा यश दिसतंय, पण भाजपचं यश मोठं दिसतंय. भाजप पुन्हा एकदा सिंगल लार्जेस्ट पार्टी होताना दिसतीये, कसं पाहता?
मला असं वाटतं की आपण कमबॅक हा शब्द जो वापरतोय तो चुकीचा आहे असं मला आत्ता या निका कलांवरून दिसतंय. याचं कारण असं की आपण लोकसभा निवडणूक आणि जर याचा जर विचार केला तर भाजपच्या लोकसभेच्या जागा जरी कमी झाल्या असतील तरी सुद्धा विधानसभेवर त्यांची आघाडी कायम होती. म्हणजे इतरांच्या अजित पवार आणि शिंदे गट यांच्या जागा कमी झाल्या होत्या.
हम्म.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे मला यातला सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा वाटतो की मराठा आरक्षण आंदोलन, त्याच्यानंतर सातत्याने देवेंद्र फडणवीस यांना मनोज जरांगे पाटील यांनी ज्या पद्धतीने टार्गेट केलं आणि याचा भारतीय जनता पक्ष असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल आणि सगळेच भाजपचे सहानुभूतीदार असतील तर त्यांच्या मनात खूप राग होता आणि हा सगळा जो राग आहे तो मला असं वाटतं की या निमित्ताने बाहेर पडला.
हम्म. हम्म.
जर आपण पाहिलं तर भारतीय जनता पक्षाला खूप जास्त म्हणजे ह्या शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीलाही आहेत जागा चांगल्या, पण भाजपला खूप मोठं यश दिले आणि हा सगळा जो राग आहे तो राग लोकांनी बाहेर काढला आणि भारतीय जनता पक्षाला दिला.
हम्म.
आता जसं उमेशने सांगितलं की लाडकी बहीण योजना, तर नक्कीच लाडकी बहीण योजनेचा फायदा झालेला आहे, परंतु त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीची रणनीती आखली तर या रणनीतीचाही फायदा आहे.
हम्म.
शेवटी कसं आहे की जेव्हा आज जर आपण पाहिलं तर अनेक ठिकाणी खूप कमी मतांचा फरक दिसतोय, तर त्यामध्ये ही रणनीती खूप महत्त्वाची. म्हणजे जर उदाहरणार्थ अगदी सांगायचं झालं तर पश्चिम महाराष्ट्रामध्ये असं वाटत होतं की शरद पवारांचा खूप हे तुतारीची हवा आहे, परंतु पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक मतदारसंघांमध्ये देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः लक्ष घातलं.
हम्म.
म्हणजे अगदी उदाहरण सांगायचं तर बाळासाहेब पाटील जे कराडमधून जे उभे आहेत तर त्यांच्या विरोधात त्यांनी ज्या पद्धतीचा उमेदवार दिला किंवा पृथ्वीराज चव्हाण यांच्या विरोधात अतुल भोसले यांना दिलं, तर त्याचा एक फायदा असा झाला की हे जे दिग्गज उमेदवार आहेत हे त्यांच्या त्यांच्या मतदारसंघात अडकून पडले.
हम्म. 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 हम्म.
म्हणजे अगदी आता बाळासाहेब थोरात, तर बाळासाहेब थोरात यांच्या विरोधात सुरुवातीला सुजय विखे पाटलांना द्यायचं चाललं होतं, परंतु त्यांना न देता त्यांनी दुसरा उमेदवार नवीन चेहरा दिला आणि आता बाळासाहेब थोरात हे पिछाडीवर आहेत.
हम्म. दिला.
यशोमती ठाकूर, आपण अनेकदा विधानसभेच्या आखाड्यात चर्चा केली होती की यशोमती ठाकूर ह्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा, परंतु त्यांना अशा पद्धतीने त्यांच्या विरोधात शिवसेनेचे जे पूर्वीचे एक नेते होते ते त्यांना काँग्रेसमध्ये घेऊन त्यांना सॉरी त्यांना भाजपमध्ये घेऊन उमेदवारी दिली आणि आता यशोमती ठाकूर पिछाडीवर पडलेले दिसत आहेत.
हम्म. मुख्यमंत्री पदाच्या दावेदार असू शकतात. हम्म. हम्म.
तर देवेंद्र फडणवीस यांनी अशा पद्धतीची एक रणनीती आखली की एकतर आपल्या उमेदवारांना जास्तीत जास्त बळ द्यायचं, त्याचबरोबर महाविकास आघाडीचे जे बडे नेते आहेत तर त्यांना अशा पद्धतीने घेरायचं की ते त्यांच्या मतदारसंघात अडकून पडतील.
हम्म. हम्म. अडकून राहतील.
म्हणजे अगदी उदाहरण सांगितलं सांगायचं झालं तर अमित देशमुख हे मराठवाड्यातलं मोठं नाव, अमित देशमुख हे मराठवाड्यातल्या अनेक मतदारसंघात प्रभाव टाकू शकतात, तर त्यांच्या विरोधात अर्चना पाटील, शिवराज पाटील चाकूरकर यांच्या स्नुषा, तर त्यांना उमेदवारी दिली.
हम्म. हम्म. हम्म.
तर आता अमित देशमुख पुढे आहेत. म्हणजे ह्या पद्धतीचं ज्या पद्धतीचं राजकारण त्यांनी केलं आणि त्याच्यामध्ये त्यांचा एकच हेतू मला असं वाटतं दिसत होता की जास्तीत जास्त आपले उमेदवार कसे निवडून येतील, जास्तीत जास्त अजित पवार गटाचे किंवा शिंदे गटाचे उमेदवार कसे निवडून येतील.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे काही भाजपच्या लोकांना त्यांनी त्यांच्याकडे पाठवलं. म्हणजे आता जर आता आपण पाहिलं तर आता अजित पवार गटामध्ये सुद्धा भाजपचे म्हणजे परवा हे निवडणुकीपूर्वी भाजपचे असलेले किमान पाच ते सात जण आहेत.
सांगलीची जागा. हम्म. हम्म.
माझ्या दृष्टीनं खरं ते एक चार पाच महत्त्वाची कारणं सांगता येतील.
हम्म.
खरोखरच हे जे कल आहेत या कलाप्रमाणे अंतिम निकाल लागले आणि भाजप खरंच जर अगदी नव्वद प्लस जरी असं राहिलं, आत्ता एकशे पाच कलांमध्ये अगदी नव्वद प्लस जरी राहिलं अंतिम निकालामध्ये, तर माझ्या दृष्टीने त्याची चार पाच महत्त्वाची कारणं आहेत. त्यातली मी जी आता अविनाशजींनी सांगितली, प्लस मगाशी मी बोलताना जे म्हटलं होतं की शरद प अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये जो काही समन्वय होता निवडणुकीच्या आधीचा, एकूण लाडकी बहीण योजना राबवतानाचा, जागा वाटपामध्ये एकमेकाला उमेदवार शिफ्ट करून देण्याचा हा एकूण जो काही गरजेप्रमाणे त्या त्या मतदारसंघाच्या निवडून येणं हा निकष लावून त्यांनी ज्या पद्धतीनं नियोजन केलं, मला वाटतं त्याचा हा परिणाम आहे. सगळ्यात महत्त्वाचं असं आहे की ज्या मराठा आरक्षण आंदोलनाचा फटका सर्वाधिक भारतीय जनता पक्षाला बसेल असं वाटत होतं, तसं नव्हे तर अगदी जरांगेंनी, मनोज जरांगेंनी अगदी जाहीरपणे केलं होतं की तुमच्या उमेदवार आम्ही पाडणार, पण प्रत्यक्षामध्ये त्याचा फायदाच म्हणजे मराठा आरक्षणाचं एकूण वातावरण, मनोज जरांगेंची एकूण वक्तव्य, त्याचा फायदाच भाजपला होताना दिसतोय.
हम्म. हम्म.
त्यांनी ब देवेंद्र फडणवीस यांनाच खरं तर टार्गेट केलेलं होतं, त्याचा फायदा भारतीय जनता पक्षांना होताना कलांमध्ये तरी दिसतोय. मी अर्थात एकशे पाच ठिकाणी भाजप पुढं असलं तरी ते फायनली नव्वद प्लस जरी झालं तरी त्या अर्थानं मी हे विश्लेषण करतो आहे.
हम्म. हम्म.
कारण ज्या पद्धतीनं मराठा आरक्षणाच्या दरम्यान मनोज जरंग जरांगेंनी भारतीय जनता पक्ष आणि देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट केलं, त्याचा परिणाम समाजमनात असा झाला ओबीसीमध्ये विशेषतः मला असं वाटतं की ओबीसी आणि महिला, लाडकी बहीण योजना आहेच, त्यामुळे महिलांचं झालेलं मतदान आणि ओबीसींची एकूण या सगळ्या जरांगेंची वक्तव्य मराठा आरक्षण आंदोलनातल्या दरम्यान आपण कल्पना खरं इथं बसून करू शकत नाही, पण मराठवाड्यामध्ये ज्या पद्धतीचं वातावरण झालं होतं त्याचा हा परिणाम असा आला.
हम्म. हम्म. बरोबर आहे
ओबीसी हा अगदी भरघोस पाठिंबा एबी ओबीसींचा भाजपला दिसतोय, महायुतीला दिसतोय, त्याचा हा परिणाम माझ्या दृष्टीनं वाटतोय.
सर. सर, तुम्ही ओबीसींचं म्हणालात, ओबीसींचा पाठिंबा मिळाला. लोकसभेनंतर देवेंद्र फडणवीसांनी ओबी म्हणजे आधीच ते म्हणायचे किंवा म्हणतात की भाजपचा डीएनए हा ओबीसींचा आहे आणि त्यांनी ओबीसींची मूठ बांधायचं काम केलं का? कारण अनेक महामंडळं त्यांनी ओबीसींच्या
नाही, खरं काय काय भाग्यश्री, मुळामध्ये भारतीय जनता पक्ष हा जो आहे ना एका ठराविक पट्ट्यामध्ये ठराविक वर्गामध्ये जो अडकून पडला होता तो मुळातच मुंडे महाजनांनी ओबीसीमध्ये नेला आणि तो ओबीसीमध्ये गेल्यानंतरच खऱ्या अर्थानं भारतीय जनता पक्ष हा महाराष्ट्रव्यापी पक्ष बनला. आपण एक अगदी पंच्याऐंशी पासूनचं जर उदाहरण पाहे म्हणजे इतिहास बघितला तर भारतीय जनता पक्ष हा ओबीसीमध्येच गेल्यानंतरच मोठा झाला आणि ज्या जेव्हा जेव्हा ज्या ज्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या मागे ओबीसी समाज उभा राहिला तेव्हाच भाजपाला भरघोस यश मिळालेलं आहे. याचा अर्थ असा नव्हे की मराठा समाजाने भारतीय जनता पक्षाला मतदान केलं नाही किंवा पाठिंबा दिला नाही, तर निश्चितपणे मराठा समाज तितकाच होता, पण ओबीसी हा भाजपचा डी एन ए आहे हे जसं फडणवीसांनी अनेक वेळा सांगितलं तर ते या मतदानाच्या रूपात सुद्धा ते दिसतंय.
नाही, माझं थोडंसं वेगळं मत आहे की आपण जर पाहिलं आत्ता तर ॲक्सिस माय इंडियाच्या सर्वेबद्दल आपण चर्चा केली होती, तर आत्ता बरोबर ॲक्सिस माय इंडियाने जो सर्वे सांगितला होता एकशे एक्क्याऐंशी जागा, तर त्या तितक्या त्याच्यापेक्षा जास्त पुढे महायुती जाते,
मला वाटतं ॲक्सिस माय इंडियाने एकशे अठ्ठ्याहत्तर ते दोनशे असं सांगितलं होतं.
दोनशे, म्हणजे ते बरोबर सांगितलं होतं. आणि तोच मुद्दा आता ओबीसींचा मी त्याच्याकडे येतो की ॲक्सिस माय इंडियाचा जो पोल होता तर त्यांनी खूप चांगला केला होता. त्यांनी महाराष्ट्रातील कुठल्या जाती कुणाला मतदान करतायत आणि त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की मराठा समाज हा भाजपला मतदान करतोय, एकोणपन्नास टक्के मराठा समाजाने भाजपला मतदान केले. तर याचा अर्थ आपण भाजपला अशा पद्धतीने म्हणजे आपणच आप म्हणजे किंवा आपण म्हणण्यापेक्षा विरोधक म्हणा किंवा माध्यमं म्हणा की नाही हे ओबीसींचा पक्ष आहे आणि मग मराठा काय करणार, परंतु आपल्याला असं दिसून येईल आत्ता की आत्ता सध्या महाराष्ट्रामध्ये भाजपची लाट आहे. ही लाट, ह्याला याला लाट म्हणतात, याला आता काही दुसरा दुसरा कुठला शब्द नाही आहे. एक हे म्हणजे शंभरपेक्षा जास्त जा जागा जाणं, एकशे चोपन्न जागा लढतायत आणि शंभरपेक्षा जास्त जात आहेत, तर याचा अर्थ ती भाजपची लाट आहे आणि भाजपच्या लाटेबरोबर शिंदे आणि पवार आता वाहत आलेत. म्हणजे त्याच्यामुळे त्यांना त्यांना जो फायदा होतोय, म्हणजे आपण कल्पना पण केली नव्हती तर अजित पवार सुद्धा आता खूप चांगली कामगिरी करतायत. आणि त्या चांगल्या कामगिरीमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे पश्चिम महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीने त्यांना मदत केलेली आहे तर त्याचा अगदी आता उदाहरण म्हणून सांगतो, अजित पवारांचा हे भोर मतदारसंघात आपण कुणी कल्पनाही केली नव्हती की संग्राम थोपटे पिछाडीवर जातील, ते आता दहा हजार मतांनी पिछाडीवर आहे. त्या ठिकाणी शंकर मांडेकर यांना अजित पवार गटाने उमेदवारी दिली आहे, ते आता पुढे आहेत. आणि ही जागा एकनाथ शिंदे गटाने या जागेसाठी खूप प्रयत्न केले होते, परंतु देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांना समजावलं की नाही ही जागा आपल्याला पाहिजे आणि त्या ही उमेदवारी दिली, ही जागा अजित पवारांना जाते. म्हणजे अशा अनेक जागा मला सांगता येतील की ज्या जागा अजित पवारांना कदाचित मिळणार नव्हत्या, शिंदे गटाची तिथं खूप मोठी दावेदारी होती, परंतु या जसं उमेशजी सांगितलं की या तीन नेत्यांचा समन्वय, त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांनी घेतलेला पुढाकार आणि याच्यामुळे अजित पवारांना त्या जागा मिळाल्या. त्याच्यामुळे अजित पवारांच्या पाच ते सहा जागा केवळ याच्यामुळे वाढताना दिसत आहेत. आणि ही जी लाट आहे, भाजपची लाट आहे, तर मला असं वाटतं की ह्या लाटेची कल्पना कुणीही केली नव्हती. आणि आपण मला असं वाटतं की सगळ्या लोकांनी मराठा आरक्षण आंदोलन जे आहे तर त्याचा थोडासा वेगळ्या पद्धतीने विचार केला.
परंतु या मराठा समाजाला देवेंद्र फडणवीस यांनी ज्या पद्धतीने मदत केली होती, म्हणजे आपण त्याच्यावर एक शो पण केला होता उमेश आठवत असेल तर, की अण्णासाहेब पाटील आर्थिक महामंडळापासून सारथीपासून ज्या पद्धतीने मदत केली होती, तर अनेकदा असं होतं की जेव्हा एखादा माणूस खूप विरोधात बोलतो त्यावेळेस ते लोक ऐकून घेतात, परंतु लोकांचं पण एक मत बनलेलं असतं आणि ते लोकांचं मत बनलेलं होतं.
बरोबर. त्याच्यामध्ये आत्ता अविनाशजींनी सांगितलं तसं त्याच्यात मी थोडीशी भर घालतोय. ओबीसीनी भारतीय जनता पक्षाला मतदान केलं आणि मराठ्यांनी पण केलं. म्हणजे तो जो ॲक्सिस माय इंडियाचा जो सर्वे त्याच्यामध्ये अठ्ठेचाळीस एकोणपन्नास टक्के मराठ्यांनी भाजपच्या महायुतीच्या बाजूने मतदान केलं. पण मला असं वाटतं की दोन्ही गोष्टी इथं घडलेल्या आहेत, त्यामुळे ही लाट दिसतीये. मराठा समाजाने मोठ्या प्रमाणात मतदान केलं आणि ओबीसी सुद्धा बरोबर आहेत, त्याच्यामुळे मला वाटतं इतका मोठा आकडा भारतीय जनता पक्ष महायुती गाठू शकते.
सर, माझा हा प्रश्न आहे की मराठवाड्यामध्ये लोकसभेला जरांगे फॅक्टर चालला, बोलल्या गेलं, विधानसभेला जरांगे फॅक्टर बॅकफुटवर कुठे गेला? असं कुठली ती अशी कुठली ती वेळ होती की तिथे ते अपयशी ठरले आणि यश येताना दिसतंय भाजप?
मला असं वाटतं की जरांगे पाटील यांची विश्वासार्हता जी गेली तर त्याचा सगळ्यात मोठा फटका बसला आणि तो महाविकास आघाडीलाही बसला.
हम्म. हम्म.
जरांगे पाटील यांचं जर आपण पाहिलं तर त्यांनी सगळ्यात पहिल्यांदा असं सांगितलं की मी उमेदवार उभे करणार. मग त्यानंतर सुरुवातीला अगदी ते म्हणत होते की पाडायचे आपल्याला, तर पाडायचं ह्याचा अर्थ त्यांना असं नक्की होतं की पाडायचे म्हणजे भाजपलाच पाडायचे.
हम्म. हम्म.
तर त्यानंतर ते म्हणाले की मी आता उमेदवार उभे करणार. त्यानंतर त्यांनी मुस्लिम समाज असेल, दलित समाज असेल याचे धर्मगुरू बोलवले, त्यांच्या नेत्यांबरोबर चर्चा केली. त्यानंतर अचानक एक दिवस त्यांनी सकाळी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांनी सांगितलं की नाही, आपल्याला नाही लढायचं, हे आपल्याला फक्त पाडायचे.
हम्म.
तर हे सगळं झालं ना, तर असं लोकांना असं वाटत गेलं की जरांगे पाटील यांचे बोलवती धनी शरद पवार आहेत, अशी लोकांच्या मनात कुठेतरी एक भावना झाली.
हम्म.
आणि त्यामुळे शेवटी मराठा समाज पण विचार करतो की यांच्या राजकारणाच्या मागे आपण का फरफटत जायचं, आपण काय करूयात, आपण त्याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीने जो कोणी स्थिर सरकार देईल तर त्याला विचार करू.
हम्म. हम्म.
आणि मला असं वाटतं की जरांगे पाटलांचा जो तो निर्णय, त्यांचे दोन निर्णय, की एक तर लढायचा हा निर्णय आणि त्यानंतर अचानक युटर्न घेऊन मागे घ्यायचं, तो निर्णय फार महत्त्वाचा ठरला.
हम्म. माघार घेतली. हम्म.
त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये आणखी एक मी ॲडिशन करेन की त्यांनी खरोखर गेल्या वर्षभरामध्ये ज्या पद्धतीची भाषा वापरली, कसं असतं समाजामध्ये जो समाज म्हणून मोठा भाऊ असतो त्यांनी जी भाषा वापरायला हवी होती ती भाषा जरांगेंची नव्हती.
हम्म.
एका विशिष्ट समाजाला, एका विशिष्ट व्यक्तीला टार्गेट करणारी ती भाषा होती आणि तो अत्यंत अल्पसंख्य असलेला समाज आहे महाराष्ट्रामध्ये. मात्र त्यांची ही जी भाषा आहे ती इतर ओबीसींना बिलकुल आवडली नाही. अविनाश म्हटलं तसं तो एक्सप्रेस न होणारा मतदार असतो ओबीसीमधला, ते छोटे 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 घटक असतात, मात्र त्यांच्या ते डोक्यात होतं आणि ते शंभर टक्के भारतीय जनता पक्षाच्या मागं उभं राहिलेत. मगाशी आपण बोललो तसं मराठा समाजानं मतदान केलंच.
हम्म.
या अविनाशजी आत्ता म्हटले तसं की विश्वासार्हता संपली, जिथं त्यांनी माघार घेतली तिथं विश्वासार्हता संपली. हा मराठा समाज थोडासा नाराज झाला आणि तो भाजपच्या बाजूनच झुकला मतदानामधनं. कारण प्रत्येक ठिकाणी आपण जरी असं काही म्हणत असलो तरी प्रत्येक मतदारसंघामध्ये बहुसंख्य भारतीय जनता पक्षाचा जर आपण एकूण उमेदवाराचा विचार केला तर बहुसंख्य ठिकाणी मराठा उमेदवारच आहेत आणि त्या त्या ठिकाणी मराठा समाज मराठा उमेदवाराच्या मागे उभा राहिला. प्लस मी म्हटलं तसं जरांगेच्या वक्तव्यामुळं ओबीसी समाज जो नाराज होता गेले वर्षभर तोही भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहिला.
नाही नाही जालना जिल्हा आहे, ते जालना जिल्ह्यामध्ये मराठा आरक्षण आंदोलनाचं सर्वात मोठं केंद्र मानलं जात होतं. त्या ठिकाणी राजेश टोपे यांनी जरांगे यांना मदत केली, कारण अंतरवली सराटी जे आहे ते ते जालना जिल्ह्यात येतं. तर या जिल याच जिल्ह्यामधल्या पाचही जागा महायुती जिंकते असं आत्ता कालांमध्ये दिसते.
त्यांच्याच कारखान्यावर बैठका झाल्या.
म्हणजे याचा अर्थ की जालना जिल्हा जो केंद्र आहे, म्हणजे असं वाटत होतं की साधारणतः जालना, हो म्हणजे अंतरवली सराटीची जागा सुद्धा महायुती जिंकते, हे फार महत्वाची गोष्ट आहे.
म्हणजे आंदोलनाचं केंद्र होतं जालना बीड. अविनाशजी, माझ्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची गोष्ट आहे बघा की दोन हजार एकोणीसच्या इलेक्शनमध्ये एकशे चार एकशे पाच जागा भारतीय जनता पक्षाने जिंकल्या होत्या. तो आकडा सुद्धा भाजपने आता क्रॉस केला. एकशे सात ठिकाणी कलांमध्ये भाजप आघाडीवरती आहे. कल्पना करा की आपण भाजपला साठ, पासष्ट, सत्तर याच्या पलीकडे तज्ज्ञ सांगत नव्हते, काही लोक नव्वदपर्यंत जात होते. मात्र भारतीय जनता पक्षानं एकोणीसच्या प-, प-, परिस्थितीची तुलना केली तर आत्ता ही कल्पना आपण करू शकत नाही, पण एकोणीसचा आकडा सुद्धा कलांमध्ये ओलांडलेला आहे.
नाही नाही उमेश, मी ते एक त्याच्या अगोदर सांगतो की भाजपची लाट आहे आणि राम सातपुते दोन हजार आठशे अडुसष्ट मतांनी आघाडीवर आहेत. तर मला असं वाटतं की तुम्ही स्वतः तिथले तिथली निवडणूक तुम्ही खूप पाहिलेली आहे, म्हणजे आपली जेव्हा अगदी औपचारिक नाही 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 तसं नाही, तुम्ही तुमचं वाक्य मी सांगतो तुम्हाला की तुमचं वाक्य असं होतं की राम सातपुते जर निवडून आले तर महाराष्ट्रात भाजपची लाट आहे आणि भाजप दोनशेच्या पुढे जाईल.
ही ही हो, म्हणजे महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक कुठल्या मतदारसंघाचा माझा नजीकचा संबंध,
तर महाराष्ट्रात तुमचं जे वाक्य आहे ते मला असं वाटतं की या पद्धतीने खरं झालंय. म्हणजे राम सातपुते अजून निवडून आले नाहीत, परंतु दोन हजार सहाशे अडुसष्ट मतांनी आघाडीवर आहेत आणि भाजपच्या जागा ज्या आहेत त्या दोनशेपेक्षा जास्त झालेल्या आहेत.
अगदी खरं आहे.
म्हणजे याचा अर्थ लाट अस लाट आहे आणि लाटेमध्ये म्हणजे आता ते आपण रामभाऊ म्हणतो त्यांना, तर रामभाऊ लाटेमध्ये पुन्हा एकदा आमदार होत आहेत.
मुळीच रामभाऊ दोन हजार आठशे मतांनी पिछाडीवरती आहे. तिथं रा-, राम सातपुते हे दोन हजार आठशे मतांनी आघाडीवरती आहेत आणि दोन हजार आठशे मतांनी उत्तम जानकर हे पिछाडीवरती आहेत. ह्या खा हा निकाल खरं तर खूपच म्हणजे आत्ताचे हे कल आहेत हे खूप धक्कादायक आहेत, कारण माळशिरसमध्ये असलेला कुठलाही माणूस उत्तम जानकर पराभूत होतील, ते पिछाडीवरती आहेत, म्हणजे एकदाही राम सातपुते आघाडीवर जातील एका फेरीमध्ये सुद्धा, अशी कोणी कल्पना सुद्धा करू शकलेली नाही आहे. फार मोठी बातमी आहे खरं तरी महाराष्ट्रातली.
नाही नाही मला असं वाटतं की म्हणजे आता आपण ह्याच्याबद्दल एक दोन मिनिटं फक्त चर्चा करू की त्या ठिकाणी मोहिते पाटलांची संपूर्ण ताकद, लोकसभा निवडणुकीतलं ते सगळं यश आणि या पातळीवर आपण एक चर्चा केली होती, आपण राम सातपुते यांच्याबद्दल चर्चा करताना असं म्हटलं होतं की चार महिने फिरकले नाहीत त्याच्यामुळे असं झालं.
सर माझा
पण याचा अर्थ भाजपची जी लाट आहे, भाजपच्या बद्दलचा लोकांच्या मनात जो विश्वास आहे तो तो विश्वास त्यांनी उमेदवार पाहिला नाही, त्यांनी फक्त भाजप पाहिलं.
बरोबर बरोबर बरोबर.
म्हणजे कमळ म्हणजे आपलं एक
नाही, ते थोडंसं उलटं पण मी म्हणेन, भाजपाचं वलय आहे, भाजपाला सहानुभूती आहे, पण त्याहीपेक्षा मला जे जाणवलं ते राम सातपुते यांना व्यक्ती म्हणून लोकांची सहानुभूती होती. ज्या पद्धतीने गेल्या महिना दीड महिन्यामध्ये उत्तम जानकर आणि मोहिते पाटलांकडे राम सातपुतेंना टार्गेट केलं जात होतं आणि गेल्या अडीच वर्षामध्ये ज्या पद्धतीचं काम म्हणजे सर्वसामान्य माणसाचा थेट संपर्क आणि त्यांनी केलेलं आरोग्यदूत आमदार म्हणून वैद्यकीय सेवेतलं काम, याच्यामुळं कदाचित. आणि मला पुन्हा एकदा जाणवलेली गोष्ट अशी होती की तरुणांमध्ये आणि <clears throat> तरुणींमध्ये, महिलांमध्ये प्रचंड क्रेज होती राम सातपुतेंची. पण अर्थात मलाही असं कधी वाटलं नव्हतं की एखाद्या फेरीतसुद्धा, म्हणजे हे सगळं जरी असलं तर एखाद्या फेरीतसुद्धा राम सातपुते आघाडी घेतील.
बरं,
सर, यावेळी महाराष्ट्रात जे मतदान झालं ते विक्रमी म्हणता येईल असं अशा प्रकारचं झालं. मतदानाचा टक्का वाढला. असं म्हणलं जातं की जेव्हा मतदानाचा टक्का वाढतो तो सरकार विरोधात असतो, मात्र इथं तर चित्र उलटं दिसतं. याचं विश्लेषण कसं कराल?
नाही, यामध्ये आपण जी चर्चा नेहमी करत होतो की मतदानाचा टक्का जो वाढला तो प्रामुख्याने महिलांचा टक्का वाढला होता. म्हणजे काल जेव्हा आपण चर्चा करत होतो त्यावेळेस उमेशनेच आकडेवारी सांगितली होती की माळशिरसमध्ये एक लाख सतरा हजार पुरुष मतदान झालं आणि एक लाख अकरा हजार महिला मतदान झालं. तर याचा अर्थ महिलांचं मतदान खूप मोठ्या प्रमाणात वाढलं आणि महिलांचं मतदान हे पूर्णपणे भाजपच्या बाजूने गेलं. म्हणजे थोडक्यात असं सांगता येईल की लाडक्या बहिणींनी भाजपला कौल दिला, महायुतीला कौल दिला. म्हणजे महायुती जी आता सुसाट वेगाने धावतीये तर त्याच्या मागे महा लाडक्या बहिणींची शक्ती आहे. म्हणजे बाकी लाडक्या बहिणींनाच लोकांनी पाहिलं, म्हणजे नाराज मराठा भाऊ वगैरे असं कुठल्याही पद्धतीने तो जो इम्पॅक्ट होणार होता तो झाला नाही.
बरं, आपण खरंच सगळं विश्लेषण करतोय, पण आता अविनाशजी म्हटल्यानंतर मला एक एक फक्त वाक्य सुचलं, मला वाटतं ते बोलूया ना आपण आत्ताच्या या लाईव्हमध्ये थांबूया. खरोखरच हा जर विजय या पद्धतीनं अंतिम निकाल लागले तर महायुती आणि भारतीय जन जनता पक्षाला केवळ महिलांनी विजय केले असं आपल्याला म्हणावं लागेल. या भागामध्ये आपण आता इथं थांबूया. धन्यवाद.